गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 1 मधील सेंचुरी रेयॉन कंपनीच्या कर पावतीमध्ये सुमारे 9 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी केलाय. त्यांनी या संदर्भात उल्हासनगर महानगरपालिका आयुक्तांकडे निवेदन देत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच त्यांनी या प्रकरणाची संचिका मागितली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नरेश गायकवाड यांनी केली आहे. तसेच यासाठी ते पालिका मुख्यालयासमोर उपोषणाला बसलेत. अधिक माहिती जाणून घेऊयात नरेश गायकवाड यांच्याकडून.
उपोषण सुरू केलेलं आहे, काय विषय आहे जरा सविस्तर सांगा.
विषय असा आहे हा की मागील 2, 3, 4 महिन्यापूर्वी महानगरपालिका कर विभाग या ठिकाणी एक मोठा आर्थिक भ्रष्टाचार झाल्याचा कुजबूज सुरू होती. त्या अनुषंगाने मी माहिती अधिकाऱ्यात माहिती घ्यायचा प्रयत्न केला तर सेंचुरी कंपनीला 12 कोटीचं टॅक्स जे तत्कालीन कोलब्रो कंपनीच्या माध्यमातून मोजमाप करून ते टॅक्स आकारण्यात आलं होतं, ते आकारण्यात आल्याच्या नंतर अचानक त्याला 9 कोटीची माफी देण्यात आली. ती का दिली, कशी दिली, त्यावर माहिती गेली तर उडाउडीची उत्तरं, अपूर्ण माहिती, माहिती दिलीच नाही. अद्याप पण ते महापालिकेचं 9 कोटीचं नुकसान करणारे कर्मचारी अधिकारी त्या विभागात कार्यरत आहेत आणि त्यांच्या विरोधात मी हे उपोषण सुरू केलेलं आहे की ही चौकशी होऊन ते 9 कोटीची वसुली करण्यात यावी, कारण ती एक व्यावसायिक कंपनी आहे. शहरातील इतर सामान्य जनतेचं 1 रुपया टॅक्स हे माफ करत नाही आणि अचानक एखाद्या कंपनीला 9 कोटीची माफी का बरं दिली यांनी? ते अधिकारी कोण, कोणत्या मनसुबा कोणाचा होता, कोणाच्या इच्छेनुसार हे घडलं, याबाबत विचारणा केला. हा सरळ सरळ एक मोठा आर्थिक भ्रष्टाचार आहे, त्यासाठी उपोषण सुरू केलं. सकाळी उपोषण सुरू करत असताना इथे ऊन व पावसाचा त्रास आहे म्हणून मी छोटंसं इथे परवानगी मागितली होती 20 दिवसा अगोदरच की मला एक छोटंसं 10 बाय 10चं एक मंडप टाकून त्यात उपोषणाची परवानगी मिळेल, सहकार्य करावं. पण त्यांनी सकाळी अधिकारी वर्ग आला आणि ते माझं पूर्ण मंडप वगैरे काढून नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे असं वाटतं की ह्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांची सदर त्या जे कार्यरत अधिकारी आहेत ज्यांनी हा भ्रष्टाचार केला त्यांच्या दबावाखाली कुठेतरी पालिका प्रशासन आहे. आणि कुठे आता याच्या पुढे मला असं वाटतं की त्यांच्याकडून माझ्या जीवितास धोका आहे, कारण मला आंदोलनाला अद्यापही त्यांनी कोणताही प्रतिसाद दिले नाही प्रशासनाने आणि संबंधित जी लोकं आहेत याची मी नाव मेन्शन केलेली आहेत त्या नावाप्रमाणे एक त्याच्यात आरोपी आहे ज्याच्यावर आरोप लागला होता. त्यांनी मनोज शेलार या मनसेच्या कार्यकर्त्यावर जीवघेणा हल्ला केला होता, तो याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे सचिन वानखडे नावाचा. त्याच्यानंतर त्या महिला सहकारी आहे, कर निर्धारक म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली होती नीलम कदम आणि राम मैलानी. हे सर्व संगनमत करून कुठेतरी माझ्या जीविताला धोका निर्माण करतील अशी देखील मला शंका आहे. आणि जोपर्यंत या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही, पालिकेचे 9 कोटी वसूल होत नाही, तोपर्यंत मी इथे बसण्याची माझी तयारी आहे. संविधानिक मार्गाने मी न्याय मागत आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.